किल्ले रायगडावर अवतरला शिवकाळ, शिवरायांचा शिवराज्याभिषेक सोहळा दिमाखात साजरा. छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक सोहळा दुर्गराज रायगडावर संपन्न झाला. अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समिती आणि दुर्गराज रायगड यांच्या वतीने शिवराज्याभिषेक सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यासाठी लाखो शिवप्रेमींनी गर्दी केली होती. यावेळी शिवकालीन मर्दानी आणि साहसी खेळांनी वातावरण शिवमय झाले होते. सकाळपासूनच शिवप्रेमींची गर्दी पाहायला मिळाली. छत्रपती युवराज संभाजीराजे आणि छत्रपती शहाजी राजेंच्या हस्ते शिवपूजन आणि दुग्धाभिषेक करण्यात आला. यावेळी महाराष्ट्रातील शाहिरांनी पोवाडे सादर करून वातावरण निर्मिती केली. शिवप्रेमींनी दिलेल्या गगनभेदी घोषणांनी किल्ले रायगड दणाणून निघाला. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Mahad.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.